मित्रांनो, बघा मच्छी कशी कडक केली आमच्या बाचीबाईने, खूप सुंदर.
मग
ताट दाखवतो थांबा.
बघा तळ्यात ताट दाखवतो.
थांबा ना, दिसत नाही इकडे ते ताट.
एक नंबर मच्छी बनवलेली आहे, खायला म्हणा हो कुठे.
बघा कशी मच्छी बनवली. खावा मॅडम,
तुम्ही काढ जाणार, तुम्ही बी व्हिडिओ मग तसे.
खावा ना मॅडम.
नाही बाबा, ना मला तसं यार खाण्यापिण्या झाला
खातो या खायला. मच्छी फ्राय केलेली एकच नंबर.
आपल्याला पगार होईल.
त्याच्यावरती मग काय करता,
बघा मित्रांनो मच्छी कशी भारी बनवली,
काय टेन्शन नाही. कोण बंद गाडीत आपलं कोण बंद कर पडेल
मस्त तळलेली आहे.
वर असं खाली कर.
फक्त खायचं राहिले आता.
कसं आहे कुठं मच्छी तुम्ही जाणार एक नंबर काटा आहे काट
खाऊन दावा कशी झाली, दाखवा इकडं मॅडम. बघा आमच्या बायको माझ्या बाचीबाईने बनवलेली मच्छी कशी झाली कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. अंधार येतोय असं. हां बघा कशी दिसती मच्छी. अरे वा वा वा, काही मच्छी.
बंद कर, खाली कर.
आणि लागली खायला माझी बायको आता कच्ची मच्छी.
हा त्यामध्ये असं ते त्याचा दांडा मोडा ना वर
झालं आता एवढं.
आणि राहिलं शेवटचं दोन मासं. बघा मासं बी पूर्ण तर एवढं खाऊन टाकलं तर त्यांनी की एवढं चव लागले.
कुठून नाही खाला आमच्या म्हणा कुठून नाही.
गुड्याने समजा मासं खाल्लं.
नाही होत नाही मग.
बरं राहू दे, राहू दे, मी करतो, राहू दे.
हा ना गुड्या, मासं खाल्लं का?
खालं म्हणा, खालं म्हणा.
हा खायचं मासं.
कसं आहे बनवून दिलं ना तुला मस्त काढून.
तुझ्या थांबा आता एवढं
हा बघा आमची आता पूजाबाई आणि माझी बायको आता खायला आली मासं.
एवढं टाकलं झालं.
राधा खायला म्हणा पुन्हा.
हे नवरा बायकोचं कुठे आहे? नवरा बायकोचं तोंड त्या बावड्याचं.
ते काय इथं टाकले दोघा
हा हे तुमचं इकडं तळाय चालू आहे त्यांचं, मोठ्या भावाचं आणि आमच्या वहिनीचं इकडं तळाय चालू आहे.
दोघाचे.
त्यांची पार्टी इकडं, हे आमच्या चौघाची इकडं. बघा याने चालू केलं, कोणा खावे म्हणा नाही, चव तशी लागते या. कसं केलं मासं
छान आहे एकदम, एक नंबर.
बनवायचं का अजून?
नको, बस झालं.
पुढं काय रे भरपूर का
पाहतच राहिला भाजीला आता.
भाजी नको बनवण्याचं तवनच खा.
<laughs>
बघा ह्यांचं भाजी बनवली आता, ह्यांनी तळा, ह्यांचं दोघीचं राहिले.
कात काढून हाय करू नको म्हणून सासरे ना पडा तुला हानी
भाजीच नाही बनवणार आज आपल्याला, भाजी नाही.
सातचा म्हणा
बघा इकडं बघा,
हाय,
म्हणा म्हणा
बघा यांनी आता मासं खाऊन आले ते पाठे भरून.
आज आमच्या भाचीनं एकदम सुपर असे प्रकारचं सुपर एकदम कालवण केलेलं आहे आणि कालवण सोबत तळलेली माशी पण केलेले आहेत.
दाता असतो काय पाच झाल्यावर येड्या बापा साता कोण म्हणा माझा बाप हा नाही ना आता नाही कोणा म्हणायचं रे
बोला काहीतरी थोडस.
बघा बघा
सातचा
झालं बस.
मासंच
म्हणा, आठचा
कसं करता,
पुरलं नाही तर एकदम मस्त बनलं
नऊचा म्हणा, दहाचा म्हणा,
कसं
होतं.
11चा म्हणा, 12चा म्हणा, 13चा म्हणा, 14 म्हणा,
करताय तुम्ही मासे?
एक नंबर मासा आहे.
15चा म्हणा.
माझी बायको तर कोणा खायला बोला नाही, एकटीच खायला लागली.
सासरे तुला किती दादा किती सासरे पाडा
सगळे खाऊन बसले, मी लास्टला खाऊ राहिली.
<laughs> बघा <laughs> मी तर खाल्लं पण नाही राव, तरी मला म्हणते तुम्ही खाऊन बसला.
म्हणून ते बोलत कोणाला ते खाऊन बसलेले, मग व्हिडिओ काढताय.
एवढे चॅप्टर बाई आहे बघा,
दादा बोल
या मित्रांनो, एकच
नवऱ्याचा पण विचार करा नाही
म्हणून कांता उडतो म्हणा पप्पा
नंबर झाली मच्छी.
मित्रांनो.
किती म्हणून हानी म्हणा पप्पा म्हणून माझा
तिकडे कानखडीवर.
बघा
झाला आता मला खाऊ द्याकडे.
सासऱ्या पाडा सहा एक सहा सहा दोन
आता सगळ्यांनी खाल्लं, आता आम्ही दोघे
सहा दोन किती
बघा आता आमची बाचीबाई लागली चालू कराय आता मच्छी मच्छी फ्राय खायला.
आपण दोघे राहिलो होतो ना. मसाला कमी नाही का पाणी चपाती हळे.
हा
या जेवण करून मग.
हा.
बघा आता या दोघीचा रतीब
जेवण करून घे बेटा.
काय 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 तरी.
चालू आहे. चपाती मोडली, आता खाया चालू आहे.
हा सायत्रिक.
बघा आता मच्छी फ्राय खाया
हा
खावा की.
चालू आहे आमच्या बायकोचं,
बरोबर आहे ना?
सायत्रिक म्हणलं मी.
एकटीच खाती.
एक एक का?
21.
मम्मी तर म्हणे खाते, मला भीती वाटते.
18 झाले की मग.
मी देतो मला सोडून जर खावा.
सायत्रिक 21, साय म्हणजे 30,
मित्रांनो
मी खाते, मी खाते, नको मला.
साय सकोन 36, साय सकोन 42.
एकच नंबर झाले अहो.
एक नंबर मच्छी झालेली आहे.
एक एकच भेटले खायला. हे
आणि इकडं बघा मच्छी अजून तळाय चालूच आहे
खा ते खा
खाऊन घेऊ.
आणि या दोघीचा बेत चालू आहे आणि मी इकडं आहे.
काय
खा रे.
एक नंबर मच्छी केली.
मुंडकं फ्राय खा.
वहिनीला फोन करू, वहिनी मोबाईल कुठे आपण
मुंडकं फ्राय खा.
तुमचं फ्राय
लाव फोन.
मला मच्छी फ्राय का सांगितले माझ्या बायकोने.
नाही
माझ्याकडे हेडू धर असा पूजा,
करू वहिनीला फोन मस्त मी बोलतो तुम्हाला.
धर तू धर.
धरा मग.
नाही ऐकलं
आता मी खाया चालू केलाय मुडकं.
कोण
बघा ही मुंडकं, मला मुंडकं नाही आवडत, माझी बायको खाईल मुंडकं.
पैसे जात नाही उलटे आलं माझं कवर
दावा. काय मस्त केली राहू. हाटीला सुद्धा कॉमेंट्री नाही एवढी भारी, एवढे भारी केली आमच्या बाचीने मच्छी.
टेन्शन असं मला माहिती नाही माझ्या बापानं
हाटीला सुद्धा फिकी आहे. तुम्ही पण या खायला
त्या छानच करता.
मला जमत नाही
परत एकदा.
पूजा एकच नंबर, thank you.
नाही.
Welcome.
हो का
मित्रांनो
गाडी किती चांगली
एक नंबर मासा केलाय.
अजून फ्राय होतं तव्यामध्ये, तोपर्यंत आम्ही गरम गरम खातोय.
कोणती चांगलं
हे बघा
माझ्या तोंडाने
सोने मोन्या हा खाऊन झोपले आमचे सोने मोनो.
नसताना
समजायचा माशाचा बेत आज संपलाय.
मग
ते खाल्लं ते खाऊन झोपलेत, येत नाही जवळ आता.
मला मला
मुंडकं नको.
या भारी खाया, मस्त मासा आहे.
हा तू म्हणजे पोरा
एक नंबर बनवला आहे गावठी पूजा.
हा आपली गावठी पूजा, पूजा नाव आहे यांचं.
काय म्हणतो
बरं ओके फ्रेंड, जेवा मग तुम्ही पण, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये
तू खा, तू खा बरं सांगू तुला मच्छी आणू
नाही भाजी नाही केली अजून.
मच्छी खाऊ दे मग आपण गाडी लावायचा.
नवीन आयटमसोबत. .